इंडियन प्रीमियर लीगचा 18वा हंगाम उत्साहाच्या वातावरणात सुरू झाला. या हंगामासाठी हिंदी कमेंटर्सची यादी जेव्हा समोर आली तेव्हा अनेकांना धक्काच बसला, कारण हिंदी समालोचन म्हटल्यावर जसं नवज्योत सिंग सिद्धूचं नाव समोर येतं तसंच नाव आठवतं ते इरफान पठाणचं. मात्र हिंदी कमेंट्री पॅनलमधून यावेळी इरफान पठाणला वगळण्यात आलंय. आता हे नाव का वगळलं याबाबत अनेक तर्कवितर्क सुद्धा लावले जात आहे. वृत्तानुसार काही भारतीय खेळाडूंविरुद्ध टिप्पणी केल्याबद्दल इरफानला संघातून काढून टाकण्यात आलं आहे. माय स्पोर्ट्स वेबसाईटनुसार अनेक खेळाडूंनी तक्रार केली होती की इरफान जाणून बुजून त्यांच्यावर वैयक्तिक टिप्पण्या करतो. पठाणचा नंबर एखाद्या खेळाडूने ब्लॉक केल्याचाही अंदाज बांधला जातोय. इतर खेळाडूंविरुद्ध इरफान पठाण असा वैयक्तिक अजेंडा चालवत असल्याचा अनुभव गेल्या 2 वर्षांपासून अनेक खेळाडूंना सुद्धा येत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे आवडलं नसावं म्हणून इरफानला समालोचनातून वगळण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे आता इरफान खान पुन्हा चर्चेचा विषय बनला आहे. पण यापूर्वी भारतीय क्रिकेटपटू इरफान पठाण 2016 मध्ये त्याच्या गोलंदाजी किंवा क्रिकेट कौशल्यामुळे नाही तर त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे प्रसिद्धीच्या झोतात आला होता. हो, अनेक महिन्यांपासून चर्चेत असलेल्या इरफानच्या लग्नाबद्दल आपण बोलतो आहोत. इरफान पठाणने फेब्रुवारी 2016 मध्ये सौदी अरेबियात राहणाऱ्या सफा बेगशी लग्न केलं. त्यांच्या लग्नामुळे अनेक भारतीय चाहत्यांना धक्का सुद्धा बसला होता. सफा आणि इरफान 2014 मध्ये दुबईमध्ये भेटले होते, परंतु जवळपास 2 वर्ष त्यांचं नातं त्यांनी गुप्त ठेवलं. या जोडप्याने गुपचूप लग्न सुद्धा केलं, कारण केवळ कुटुंबातील सदस्य आणि जवळचे नातेवाईक यांच्या लग्नाला उपस्थित होते. त्यांचा विवाह सोहळा मक्का इथल्या हरम शरीफ इथे पार पडला. दोघांनाही 2 मुलं आहेत, ज्यांची नावं इम्रान खान पठाण आणि सुलेमान खान पठाण अशी आहेत. सफा बेगचा जन्म 28 फेब्रुवारी 1994 रोजी जेद्दाह इथे झाला आहे. तिचे वडील मिर्झा फारुख बेग हे सौदी अरेबियातले व्यापारी आहेत. ती एक प्रसिद्ध नेल आर्टिस्ट आहे आणि तिने जेद्दाहमधील इंटरनॅशनल इंडियन स्कूलमध्ये शिक्षण घेतलंय. इरफानशी लग्न करण्यापूर्वी ती एक Model होती आणि पत्रकार म्हणून सुद्धा ती काम करत होती. सफा बेगने PR फर्ममध्ये कार्यकारी संपादक म्हणून काम केलेलं होतं आणि आखाती देशातील अनेक आघाडीच्या फॅशन मासिकांसाठी फोटोशूट सुद्धा केलं होतं. इरफान पठाणची पत्नी त्याच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहे. लग्नानंतर सफाने पोस्ट करायला बंद केलं. सौदी अरेबियाच्या मॉडेलिंग उद्योगामध्ये वर्षानुवर्ष एक प्रमुख चेहरा राहिल्यानंतर तिने लग्नानंतर बुरख्याने चेहरा झाकायला सुरुवात केली. गेल्या वर्षी जेव्हा वापरकर्ते इरफानवर सोशल मीडियावर सफा बेगचा चेहरा लपवल्याबद्दल टीका करत होते, तेव्हा त्याच्या पत्नीने या प्रकरणावर आपलं मौन तोडलं होतं. हिजाबमध्ये राहून चेहरा न दाखवण्याची तिची इच्छा असून एका चांगल्या नवऱ्याप्रमाणे इरफान पठाण सफाला सपोर्ट करतोय असं सफाने सांगितलं होतं. इरफान पठाण अतिशय विलासी जीवन जगतो. तो वडोदरा येथे सुमारे 6 कोटी रुपयांच्या सुंदर घरामध्ये राहतो. त्याच्याकडे मर्सिडीज बेन्झ, महिंद्रा स्कॉर्पिओ आणि टोयोटा फॉर्च्युनर सारख्या महागड्या आणि आलिशान गाड्या सुद्धा आहेत. त्याचवेळी त्यांची एकूण संपत्ती 70 लाख अमेरिकन डॉलर्स म्हणजे सुमारे 51 कोटी रुपये एवढी आहे.